आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि हा सगळा परिसर उद्योगनगरी म्हणून ओळखला जातो, कामगार नगरी म्हणून ओळखला जातो, कष्टकऱ्यांची नगरी म्हणून ओळखला जातो. आणि हा नावलौकिक तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर मी ब्याण्णव ते दोन हजार सतरा पंचवीस वर्ष या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम मी केलं. हे शहर जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं. भारतामध्ये बेस्ट सिटी म्हणून या शहराला पुरस्कार मिळाला योगेश बहल महापौर असताना. आणि सतत मी विचार करायचो, रस्ते रुंद करायचो, शहराचा बकालपणा कसा कमी होईल बघायचो, flyover, double flyover, grade separator, skywalk, metro, उद्यानं, क्रीडांगणं, दफनभूमी, स्मशानभूमी, जी जी या माझ्या शहराची गरज होती, शिक्षण, आपले नाट्यगृह, अशा सगळ्या क्षेत्रामध्ये मी या शहराला भरभरून देण्याचा प्रयत्न केला आणि शहराने पण मला भरभरून दिलं. आता दोन हजार सतराला मात्र तुम्ही बदल केला आणि बदल केल्यानंतर मी माझ्या कारकिर्दीमध्ये श्रीमंत महानगरपालिका आशिया खंडातली ही महानगरपालिका यांनी नऊ वर्षामध्ये कर्जबाजारी केली, कर्ज रोखे काढले, नाव गोंडच दिलं, कर्ज रोखे. अरे पण ते कर्जच आहे ना, त्याच्यामध्ये चार हजार कोटीची बिलं थकवली, लोक हेलपाटे घेत आहेत की आमची बिलं द्या. ज्यांच्या हातामध्ये तुम्ही सो लोकांनी दोन हजार सतराला, ठीक आहे, माझे ह्या भागातले उमेदवार म्हणून तुम्ही राजूला निवडून दिलं, स्वातीताईंना निवडून दिलं, रोहितला निवडून दिलं, ते काम तुम्ही केलं, पण बाकीच्या ठिकाणी मला बहुमत मिळालं नाही आणि त्यामुळं माझे लोक विरोधी भागामध्ये बसले. पण ज्यांच्या हातात सूत्र होती त्यांनी काय केलं, भ्रष्टाचार केला, कर्ज बोकांडी केलं, टेंडरमध्ये रिंग करायला सुरुवात केली, स्वतःच्या घरदारं भरायला सुरुवात केली, प्रत्येक कामामध्ये करोडो रुपये खायला सुरुवात केली. त्यांच्या किती प्रॉपर्टी झाल्या जरी एकदा बघा, हे कुठनं आलं, कसं आलं, असा काय चमत्कार घडला, पण ते झालंय. आणि ह्यांना पैशाची आणि सत्तेची मस्ती आली.
त्याच्या संदर्भामध्ये आता काही पण माझ्यावर आरोप करताय. म्हणले आता शिवनेरी नवीन जिल्हा करायचा आहे आणि त्याचं महत्वाचं ठिकाण पिंपरी चिंचवड करायचं आहे, हे दादांना होऊन द्यायचं नाही म्हणून दादा विरोध करतात. मला कशाला न होऊन द्यायचं? युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला तिथं जनतेची मागणी असेल, जसं पूर्वी जुन्या लोकांना आठवत असेल कुलाबा नाव होतं, कुलाबा, ते बदललं आणि त्याचं रायगड केलं. उस्मानाबाद ते बदललं, धाराशिव केलं. औरंगाबाद त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी ते बदललं आणि संभाजीनगर केलं, छत्रपती संभाजीनगर. अशी नावं बदलतात हे आपण पाहिलंय. आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर वेगळा काही विचार केला असेल तर त्याच्या संदर्भामध्ये जनतेची तशी मागणी असेल तर लोकप्रतिनिधी त्याला पाठबळच देतात. हे झाकून राहिलेलं नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, आज मी केलेल्या आरोपाला एक पण उत्तर ते देऊ शकत नाही. म्हणून कुठला तरी भावनिक मुद्दा काढायचा, दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायची प्रयत्न करायचा, त्याच्यातनं स्वतःच्या चुका झाकण्याच्या करता त्याला जातीय रंग देता येतो का हे पाहायचं, त्याच्यातून एका वर्गाला आपलंसं करण्याचा प्रयत्न करायचा, त्याच्यातून रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही. भावनिक होऊन तुमच्या माझ्या मुलांना नोकऱ्या मिळणार नाही, शिक्षण मिळणार नाही. हे जो काही भ्रष्टाचाराचा राक्षस कीड लागलेली आपल्या महानगरपालिकेला, ती त्याच्यातनं थांबणार नाही आणि त्याची फार मोठी किंमत माझ्या पिंपरी चिंचवडकरांना मोजावी लागते. काही लोक आमच्याकडे उमेदवारी मागून मागून थकले आणि नाही मिळाली म्हणून तिकडे गेले आणि तिकडे उमेदवारी घेतली. काही जण काही जण सत्तेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर आपल्याला माणसं विकत घेता येतात का ह्याच्या आराखडे बांधतायत. पण माझा गरीब समाज शब्दाचा पक्का असतो, हा असा लेचापेचा नाहीये. पैसा एक दिवसाकरता पुरेल, पुढं काय पुढं काय कर्ज बोकांडी घ्यायचंय, विकासाला मातीत घालायचंय.
शहराचं वजवाटोळ करायचंय. हा निकाल उद्याच्या पंधरा तारखेला तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे. मी जे चार उमेदवार तुम्हाला दाखवलेत, सांगितलेत, त्या निमित्तानं मी पिंपरी चिंचवडकरांना आवाहन करतो की मी या उद्योगनगरीमध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यजननी जिजाऊ मासाहेब, सामाजिक न्यायाचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मौलाना आझाद, रमाई माता या सगळ्या महापुरुषांना, महान व्यक्तींना मी त्यांच्या चरणी मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. अतिशय मोठी माणसं यांनी समाज घडवत असताना कधी जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार केला नाही, तर समाजाचं हित कशात आहे तो विचार केला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान हे दिलं आणि घटना दिली. त्यामुळं आज आपण सगळे एकोप्याने राहतो. आज बाबासाहेबांची केवढी दूरची दृष्टी, अडाणी, अंबानी, टाटा, बिर्ला यांनाही एकच मत. आणि माझ्या इथं बसणाऱ्या दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी परिसरातला तो शेवटचा जो माणूस आहे, गरीब असला तरी त्याला एकच मत. ही किमया फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करू शकले, हे लक्षात घ्या. त्याच्या आधी वेगळ्या पद्धत होती, पण शेवटी लोकशाही कशाला म्हणायचं, आणि त्या पद्धतीनं ह्या सर या राज्याचा आणि देशाचा कारभार चालतो. मित्रांनो, दापोडी फुगेवाडी हा प्रभाग प्रामुख्याने जर बघितलं तर कष्टकरी, कामगार, सामान्य जनतेची वस्ती असणारा हा परिसर, नदीला लागू नये. सुरुवात पिंपरी चिंचवडची ह्या दापोडीपासून त्या ठिकाणी होती, नंतर फुगेवाडी, नंतर कासारवाडी, असा तो भाग आहे. कारण तुम्ही माझे मतदार होता एक्क्याण्णव साली, तुम्ही अनेकांनी मला मतदान केलंय खासदारकीला. अशा पद्धतीनं ह्या पिंपरी चिंचवडकरांचं काम. मित्रांनो, या भागाने आजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळावर अपार अशा प्रकारचं प्रेम, विश्वास आणि पाठिंबा दिलेला आहे. हा प परिसर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पारंपरिक असा मतदार आहे आणि म्हणून तो निष्ठावान पण आहे. पक्षाची भक्कम संघटना ताकद देखील इथं कायम राहिलेली आहे.
आणि इथं कासारवाडी, शंकरवाडी, शास्त्रीनगर, केशवनगर, हिराबाई लांडगे, झोपडपट्टी, फुगेवाडी, संजयनगर, दापोडी गावठाण, सिद्धार्थनगर, गणेशनगर, आनंदवन, जयभीमनगर, महात्मा फुले नगर यांच्यासह इतर उपविभाग ह्याच्यामध्ये येतात. या प्रभागात अनेक जातीचे, धर्माचे नागरिक खूप वर्षापासून राहतात, गुण्यागोविंदाने राहतात आणि या परिसरात नोकरी, व्यापार, उद्योग, शिक्षणासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेले खूप लोक आपल्याला त्या ठिकाणी दाखवता येतील. आम्ही यावेळेस एक संकल्प केलेला आहे, संकल्प सात. त्याच्यामध्ये तुम्ही जसं मागं पंचवीस वर्ष माझ्या विचाराची महानगरपालिका दिली तशा पद्धतीने उद्याच्या पंधरा तारखेला तुम्हाला सगळ्यांना द्यायचं आहे. वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसमय झालेलं आहे. लोकांना बदल हवा आहे. लोकांना नऊ वर्षाच्या कारभाराला इथल्या स्थानिक लोकांच्या लोक कंटाळलेली आहेत. मी सांगेपर्यंत लोकांना माहिती नव्हतं आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका हिंदी कर्जरोख्यामध्ये लोटली आहे आणि चार हजार कोटी बिलं देणं ह्यांनी बाकी ठेवलेलं आहे. मित्रांनो, आम्ही ठरवलंय, तुम्ही माझ्या राजू बनसोडे, प्रतीक्षा लांगी जवळकर, स्वातीताई माई काटे, रोहित अप्पा काटे ह्या चौघांना निवडून दिलं, निवडून द्यावंच आणि ते काम तुम्ही त्या ठिकाणी केलं तर मी ह्या शहराला दररोज नळाद्वारे पाणी देणार. टँकर ची लॉबी मी मोडून काढणार. टँकर माफिया एवढा पैसा कमवतात सोसायटीच्याकडनं की सोसायटी धारक वैतागून गेले. रस्ते चांगले नाही, कुठल्याही सुविधा नाही. ते म्हणतात का राहायचं आम्ही इथं? नदी पुनरुज्जीवन, पूर नियंत्रण यामध्ये आम्ही लक्ष घालणार. ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त आपली महानगरपालिका आम्ही करणार. स्वच्छता अभियानामध्ये भारतात सातत्यानं इंदोर शहर पहिलं येत आहे, तसं आपलं शहर कसं वरच्या क्रमांकावर जाईल आणि सगळा परिसर स्वच्छ आणि घनकचऱ्याची विल्हेवाट लावणारं शहर म्हणून माझ्या पिंपरी चिंचवडची ओळख होईल ह्या पद्धतीनं काम करून दाखवणार. हायटेक आरोग्य सुविधा, अत्याधुनिक हायटेक परवडणारी दर्जेदार आरोग्य सुविधा आम्ही पालिकेच्या माध्यमातून या शहरामध्ये देणार. सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांना अन्याय करणारा डी पी प्लॅन पूर्णतः रद्द करण्याची गरज आहे. लोकसभातून नागरिक हिताचा नवा विकास आराखडा हा आम्ही कमी करणार. बिल्डर धार्जिना डी पी प्लॅन इथं झालेला आहे.
बिल्डरांना वाचवण्याच्या करता त्यांच्या जमिनीवरचं आरक्षण काढलंय आणि ज्यांच्याकडे छोट्या छोट्या जमिनी आहेत त्यांच्याकडे ते आरक्षण टाकलंय. का बाबा, गरीबाला जगू द्या ना. लहान शेतकऱ्याला का आरक्षण टाकताय? श्रीमंत गडगंज श्रीमंत आहे, तो सहन करू शकतो, गरीब नाही सहन करू शकत. आणि म्हणून तशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये बदल करणार. महानगरपालिकेच्या हद्दीत शंभर मॉडेल स्कूल उभारणार. का तर समान शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे. आज बऱ्यापैकी लोक, श्रीमंताची लोक, ज्यांची ऐपत आहे वडिलांची, असे पालक त्यांच्या मुलांना मुलींना सी बी एस ई स्कूलमध्ये टाकतात. आम्ही गरिबांच्या मुला मुलींनी काय करायचं? त्यांना वाटत नाही. मराठी तर ते शिकतातच, परंतु इंग्रजी पण आलं पाहिजे स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर. आणि म्हणून इंग्रजीचं पण शिक्षण आपल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये देणार, मराठी देखील चालूच ठेवणार. नाही तर पुन्हा म्हणतील अजित पवार मराठी सोडून इंग्रजीचं शिक्षण द्यायला निघाला. अरे मराठी तर आपली मातृभाषा आहे, ती आलीच पाहिजे आणि त्याच्या जोडीला इंग्रजी. ह्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. P C M C model school, शंभर मॉडेल स्कूल आपण ह्या एकंदरीत बत्तीस प्रभागामध्ये आम्ही करून दाखवणार. त्यामध्ये साधारण एकेका प्रभागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकेका अ मध्ये एक एक प्रभागात चार चार तर नक्कीच होतील. एकशे अठ्ठावीस आपले प्रभाग हे आहेत, वॉर्ड आहेत. त्याचा आम्ही थोडंसं जास्त करावं लागले तरी चालतील, पण कुणाला नाखुश करणार नाही. आणि जिथं गरीब वर्ग जास्त आहे तिथल्या शाळा प्राधान्याने आम्ही इंग्रजी माध्यमाच्या त्या ठिकाणी करू. एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून पाचशे पर्यंत स्क्वेअर फुटापर्यंतची घरं ही पूर्ण मालमत्ता करातून वगळून टाकणार, मुक्त करणार. आणि ज्यांची पाचशेच्या पुढं आहेत त्यांच्याकडनं टॅक्स गोळा करणार, कारण त्यांची ऐपत आहे. हा मग काय, आता मोठा बंगला दहा हजार स्क्वेअर फीटचा बांधला तर त्याला टॅक्स नको लावायला, हसून कसं चालेल? शेवटी कसं असतं, लेक लोकाभिमुख सरकार किंवा महानगरपालिका करायची असेल तर ज्याची ऐपत नाही त्याला मदत करायची, ज्याची ऐपत आहे त्याच्याकडनं काढून घ्यायचं काही प्रमाणात, त्याला झेपेल एवढं. ह्या पद्धतीनं आपण पुढे जातोय. आपल्याला सर्वांच्यासाठी मेट्रो आणि पी सी एम सी ही बस सेवा मोफत करायची, फुकट. तुम्ही मेट्रो आणि पी एम पी एम एलने जायचं. विरोधक माझ्यावर टीका करतात, हे होणार नाही. होणार. मी लाडक्या बहिणीचं करून दाखवलं की नाही? सगळे म्हणत होते नाही होणार, नाही होणार, आम्ही करून दाखवू.
इच्छाशक्ती असेल राजकीय तर होता, आणि ती धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं त्यांचे जे पैसे असतील ते नगरपालिका पुणे आणि पिंपरी चिंचवड भरेल. त्याच्यामुळं फुकट जायला मिळाल्यानंतर रस्त्यावरची वाहनं कमी होतील, लोक बचत करतील, मेट्रोने गेल्यानंतर प्रदूषण होणार नाही, कारण इलेक्ट्रिकवर ते चालतं. ई व्ही बस ह्याच्यात गेल्यानंतर ते इलेक्ट्रिकवर चालतं, प्रदूषण होत नाही. सी एन जीमध्ये थोडंसं प्रदूषण होईल, पण तेवढं आपल्याला अडचणीचं ठरणार नाही. आणि पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या करता अनेक झाडं झुडपं आपल्याला लावावी लागतील आणि ती जगवावी लागतील, ते आपण करू. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना डेटा प्लॅनसह मोफत टॅब देणार. आता ज्यांची घरं बरी आहेत त्यांच्या सगळ्यांच्याकडे घरं आयफोन तर आहेच किंवा मोबाईल आहेच, आणि त्याच्या जोडीला त्यांच्याकडे लॅपटॉप असतं. लॅपटॉप आपल्या गरिबांच्या घरामध्ये नसतं, कारण आईवडिलांना दिवसभर काम केल्यानंतर चूळ पेटायची ते कुठनं आणणार, ऐपत नाही. म्हणून त्या मुलांना आम्ही टॅब देणार आणि त्याच्यातनं त्याला इतरांच्या बरोबरीनं आणण्याचा प्रयत्न करणार. लाडक्या बहिणींना देखील स्वयंरोजगाराच्यासाठी पाच लाख रुपयाचं व्याजमुक्त कर्ज आम्ही देणार. त्याबद्दल काळजी करू नका. ते बसतंय, त्याचा हिशोब केला आहे. मोफत रेल्वे आणि पाच लाखापर्यंत व्याजमुक्त कर्ज आणि आपली P M P M L bus फुकट, हे सगळं हिशोब केलेला आहे. तज्ज्ञांशी बोललोय, आताच्या अधिकाऱ्यांशी बोललोय, त्याचे सकारात्मक काय फायदे होतील ते बघितलंय, त्याचा मायनस पॉईंट पण आम्ही शोधलेत. त्यामुळं दापोडीकरांनो, कासारवाडीकरांनो, फुगेवाडीकरांनो काही काळजी करू नका. काही जण म्हणतात चुनावी जुमला आहे. चुनावी जुमला नाही, आपण एकमेकाला सतत भेटणार आहे. कसं मी तुमच्याशी खोटं बोलीन? काय कारण आहे? माझ्या स्वभावातच नाही. इथे आपल्याला महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर निघालेला आहे, त्यामध्ये आपल्याला मार्ग काढावा लागेल. भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव तो आपल्याला कमी करावा लागेल. पार्किंग समस्या खूप मोठी निर्माण झालेली ती आपल्याला सोडवावी लागेल. पाणी पुरवठा अपुरा होतो तो सगळीकडे आपल्याला नियमित दाबाने करावा लागेल.
नदी प्र प्रदूषण आरोग्य आणि पर्यावरणाला धोका जो निर्माण झालेला आहे ती नदी प्रदूषणात मुक्त करायची, त्याच्यामध्ये कुठल्याही ट्रीट न केलेलं पाणी सोडायचं नाही, ते आपण करणार आहोत. योग्य दाबाने अखंड वीज पुरवठा तो आम्ही देणार आहे आणि दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी आरक्षण विकसित करणार आहे. आत्ता आपल्याकडे पैसा नसल्यामुळे ती आरक्षण विकसित करता येत नाही आणि त्याच्यावर नागरिकांना जो आनंद घ्यायचा असतो तो घेता येत नाही, म्हणून त्यालाही मी मार्ग काढून देतोय. अशा पद्धतीनं माझा प्रयत्न आहे. तुम्ही फक्त मला साथ द्या, मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कारभार करून दाखवील, कारण मागं पंचवीस वर्ष मी करून दाखवलं आहे, त्याच्यावर मी काहीतरी नवी ट्रायल इथं घेत नाही आहे. इथं आपण अनुभवातनं पुढं चाललेलो आहे आणि त्या पद्धतीनं माझ्या फुगेवाडी, कासारवाडी आणि दापोडी ह्या लोकांनी कुठल्याही बोलतापाला बळी न पडता आजचा आणि उद्याचा दिवस तर फार महत्त्वाचा आहे. काही काही अफवा उठतील, विश्वास ठेवू नका. पॅनल टू पॅनलच माई, रोहित, राजू आणि आमच्या स्वातीताई पॅनल टू पॅनलच मतं मागायची, अजिबात दुसरं भानगडीत पडायचं नाही. जेवढी रोहितला पडतील तेवढीच माईला पडली पाहिजे, माई रोहितला जेवढी पडतील तेवढीच आमच्या स्वातीला पडली पाहिजे आणि या तिघांना पडतील तेवढीच राजूला पडली पाहिजे. काही जण वेगळे सल्ले इथं देतात असं माझ्या कानावर आलंय. मी तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादीचा प्रमुख आहे, त्याच्यावर कुणी येऊन काही सांगण्याचा वेगळा प्रयत्न केला तर अजिबात ऐकू नका. आपल्याला आपल्या प्रपंचाचं भलं करायचं आहे, आपल्याला आपल्या मुलाबाळांचं भलं करायचं आहे. बाकीच्यांना काय डोक्यात आहे ते माहिती नाही, त्याच्यामुळं आपण त्या संदर्भात योग्य ती कारवाई करू. मला असं कळलं की माझ्या काही जवळचे सहकारी चुकीचा सल्ला देत आहेत, सांगतायत, ते असेल तर त्यांनी ते ताबडतोब थांबवावं, नाही थांबवलं तर मला त्यांना थांबवावं लागेल. मी पद देऊ शकतो, तसं दिलेलं पद मी काढू पण शकतो. अशा पद्धतीनं मला जर कुणी चुका करत असेल तर त्यांना निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे. माझ्याकडे पण अनेक जण लाईनीत उभे आहेत की आम्हाला संधी द्या. तशा पद्धतीनं एक एक मत मत महत्त्वाचं असताना आम्ही ती वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही. आणि कुणी जर वेगळं काही सांगत असेल तर माझी विनंती आहे, त्यांचा फोन आला आणि वेगळं काही सांगितलं तर फोन टेप करा आणि मला ते पाठवा, मग बघतो काय भानगड आहे तिची.
त्याला असा सरळ करतो की परत त्यांनी दहा पिढ्या तसा फोन केला नाही पाहिजे. हा, अशा पद्धतीनं मी ते करू शक करू शकतो, ही पण बाब आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून देतो. मोफत रेल्वे मेट्रो आणि म्हणजे पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची मेट्रो, नाहीतर जाल मुंबईला आणि दिल्लीला आणि कलकत्त्याला, हे मेट्रो फुकट आहे. बसल्यावर तिथं तिकीट चेक करील आणि पैसे मागेल. होय बाबा, लव you love you. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं आपल्याला सगळं हे करावं लागेल. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी इथल्या भटक्या कुत्र्यांचा वाढता उपत उपद्रव कमी करायचा आहे, पार्किंग कमी समस्या कमी करायची, सांडपाणी आणि कचऱ्याची समस्या आपल्याला त्याची विल्हेवाट लावायची, महिलांना सुरक्षेचा गंभीर प्रश्न झाला आहे तो दूर करायचा आहे, नदी प्रदूषण आरोग्याला आणि पर्यावरणाला जो धोका निर्माण झालेला आहे तो आपल्याला दुरुस्त करायचा आहे, योग्य दाबाने अखंड वीज पुरवठा आपल्याला करायचा आहे, दापोडी फुगेवाडी कासारवाडीमधले आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी विकसित करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करा. आज भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं मी ह्यांच्या काढलेली आहेत, तो भ्रष्टाचार आपल्याला संपवायचा आहे आणि तुम्हाला मला पुन्हा पूर्वीसारखे चांगले दिवस आणायचे आहेत. आपल्या झोपडपट्टीमध्ये एस आर एच्या योजना राबवून त्या लोकांना पण हक्काची चांगली घरं ही आपल्याला उभी करून द्यायची. या सगळ्याचा साकल्याने विचार फक्त तुमचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करू शकतो. आणि म्हणून आपली आता पिंपरी चिंचवडकरांनी ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुन्हा इथं सत्ता आणायची आणि ती तुमच्यामुळे येणार येणार येणार. त्याच्यामुळं तुम्ही घड्याळाला विसरू नका. आणि हे सगळी कामं करण्याच्या करता मी सकाळी सहापासून तुमच्याकरता राब राब राबीन आणि आपला गेलेला नावलौकिक पुन्हा आपण त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या करता आणू, दापोडी फुगेवाडी कासारवाडी करता आणू.